नवज्योत माझा जीवाभावाचा मित्र. I personally believe की जेव्हा एखादी गोष्ट खूप साधी, सरळ, सोपी आणि छान दिसते तेव्हा त्यामागे खूप लोकांचे कष्ट असतात. ग्लॉसी इफेक्ट, येट त्याला एक घरपणवाला फील, असं सगळं एकत्र आहे. म्हणजे ते ग्लॅमरस पण दिसतंय, पण तरी ते कोकण दिसतं आहे, तरी त्याच्यात गणपतीचा एक कल्चरल सांस्कृतिकपणा आहे, पूजेची मजा आहे.
वॉलभर त्यांचं वर्किंग होतं. तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये एंटर झाला तर एक ही मोठी वॉल आहे ज्यावर त्यांनी चॉकनी सगळं लिहिलेलं होतं. जरी अख्ख्या फिल्ममध्ये 14 पात्र असतील तरी प्रत्येक कॅरेक्टरला न्याय मिळालाय.
तर आता मी आहे घरात गणपतीमधल्या अजून दोन कलाकारांसोबत आणि अत्यंत गोड गोड चेहरे आता माझ्यासोबत आहेत. म्हणजे बाहेर छान पाऊस पडतोय आणि खूप सुंदर असे दोन चेहरे माझ्यासोबत बसले, तर मलाही खूप छान वाटतंय. सो पहिल्यांदा तर तुम्ही दोघी खूप छान दिसताय. Welcome. आणि येस, तुमच्या भूमिकेकडे मी आता येणार आहे की तुमच्या मूवीची एक खूप कमाल गोष्ट काय माहिती आहे, तुम्ही सगळे खूप भारी दिसताय त्याच्यामध्ये. त्यातून म्हणजे कोणतंही गाणं असू दे किंवा तुमचा टीजर ट्रेलर असू दे, खूप सुंदर दिसताय. आणि त्याचप्रमाणे आता मला तुमची भूमिका जाणून घ्यायची आहे, स्पेशली परी तुझी, म्हणजे तू खूप दिवसांनी एका छान सिनेमातून आमच्यासमोर येतेस, त्यामुळे तुझी भूमिका काय असणार आहे, परीची एक काय वेगळी बाजू दिसणार आहे, सो आम्ही एक्सायटेड आहोत.
सगळ्यात आधी तू म्हणालीस की आम्ही सगळे छान दिसतो, त्याचं संपूर्ण क्रेडिट जातं आमच्या कॅप्टन ऑफ the शिपला, नवज्योतला, because तो इतका पिकी होता प्रत्येक गोष्टीत की हिची साडी अशी असली पाहिजे, ही ज्वेलरी अशी असली पाहिजे, म्हणजे खूप पर्टिक्युलर, म्हणजे खरंच कौतुक आहे त्याचं फॉर the first film. बरं, आणि नवज्योत माझा जीवाभावाचा मित्र आहे सगळ्यात आधी, आणि नंतर म्हणजे प्रोफेशनल मैत्री माझी नंतर आहे. आधी माझा खूप म्हणजे it's like my family. म्हणजे माझ्या लग्नात पण खूप इम्पॉर्टंट डिसिजन्स माझ्या फ्रेंड्सनी घेतलेले होते, he is one of them. Navjot माझा जीवाभावाचा मित्र, विजन त्याचं आहे. ऑफकोर्स आमचे DOPs Prasad Bende आणि हे आपली शैली, तर सगळ्यांचं टीमवर्क आहे ज्याच्यामुळे ती फिल्म ना सुंदर दिसते आहे. So it's a teamwork. आणि एवढी म्हणजे आपण एवढी मोठी स्टारकास्ट किंवा एवढी ऑन्सॉम्बल कास्ट ज्या वेळेला आपण प्रेझेंट करतो आणि ती सुंदर दिसते, I personally believe की जेव्हा एखादी गोष्ट खूप साधी, सरळ, सोपी आणि छान दिसते तेव्हा त्यामागे खूप लोकांचे कष्ट असतात. म्हणजे आमचं तू म्हण थोडंसं ॲनिमेशन म्हण किंवा बाकीच्या सगळ्या एक जो लुक, ग्लॉसी इफेक्ट, येट त्याला एक घरपणवाला फील, असं सगळं एकत्र आहे. म्हणजे ते ग्लॅमरस पण दिसतंय, पण तरी ते कोकण दिसतं आहे, तरी त्याच्यात गणपतीचा एक कल्चरल सांस्कृतिकपणा आहे, पूजेची मजा आहे. सो हे सगळं टीमवर्क आहे सगळ्यांचंच, म्हणजे कॉस्ट्युम म्हण किंवा DOPs म्हण, आमचे साऊंडवाले म्हण, एव्हरी वन is म्हणजे काय म्हणतात, प्रत्येकाचे प्रचंड कष्ट आहेत त्याच्यात. Coming back to my role, <laughs> मला जे लोक मला ओळखतात, म्हणजे ज्यांना माहिती आहे मी जेवढी चरपी आहे किंवा बडबडी आहे किंवा माझा चेहरा मला खूप सटल ठेवणं किती डिफिकल्ट आहे हे तुम्हाला आत्ता माझ्या ओव्हरऑलच वागण्यावरनं कळत असेल. तर मला सगळ्यात आधी नवज्योतचं ह्याच्यासाठी कौतुक करायचं आहे ना की त्याने मला सांगितलंय की मला परीचा स्ट्रॉंगपणा किंवा आत्तापर्यंत तुम्ही मला ज्या स्ट्रॉंग भूमिकेत बघितलंय, म्हणजे डिसिजन मेकर किंवा पोलीस असेल, कॉप प्ले केलं आहे मी, किंवा ह्याच्या इथं अदर जे रोल, अदरवाईज जे मी रोल्स केलेत हे व्हेरी काय म्हणतात फर्म आहेत, स्ट्रॉंग हेडेड आहेत, कॉन्फिडंट आहेत. आणि मला नवज्योतने सांगितलं की मला ते सगळं नको आहे, ते सगळं वजा करून टाक. काय होतं ना, बऱ्याच वेळेला तुम्ही ज्या पठडीचे रोल करता त्याच पठडीच्या रोलकडनं एक टाईपकास्ट होत जाता किंवा त्याच पद्धतीने तुमच्याकडे बघितलं जातं. अँड I appreciate because हा किस्सा माझ्या बाबतीत आधी घडला होता की अरे परी छान आहे, ॲक्टिंग छान करते, पण ती खूप मॅनली वाटते. म्हणजे तेव्हा माझा कॉपचे रोल्स सुरू होते किंवा स्ट्रॉंग रोल माझा सुरू होता. सो मला असं झालं, अरे पण when you से की तू ॲक्ट्रेस छान आहेस तर मी ते करू शकते, राईट? बरं, जेव्हा मी कॉप जॉईन केलं तेव्हा असं वाटायचं अरे नाही रे, ही कॉप वाटत नाही. नंतर लोकांना वाटलं ही कॉपच वाटते. सो त्याच्यासाठी मला नवज्योतचं खूप कौतुक करायचं की त्याने मला अशा एका रोलमध्ये इमॅजिन केलं की जी माझ्यापेक्षा फार वेगळी वाटते. म्हणजे सिनेमा बघून आल्यानंतर पण बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की तू लाजरी बुजरी किंवा अशी दीपाली हे जे कॅरेक्टर आहे ते फार असं लाजरं बुजरं कोकणातलं एक प्रोटेक्टेड चाइल्ड अशी मला वाटते ती, की आईबाबांचं ऐकून की मी असं वागले तर लोकांना काय वाटेल किंवा माझ्या आईला काय वाटेल, माझ्या बाबांना काय वाटेल, माझ्या फॅमिलीला मी अशा पद्धतीने रिॲक्ट केलं तर माझी फॅमिली कसं रिॲक्ट करेल. तर खूप लोकांचा विचार करून वागणारी, काही काही वेळेला स्वतःला अंडर एस्टिमेट करणारी की माहिती नाही माझ्या नवऱ्याने मला ड्रेस घातला तर चालेल का, मे बी आवडणार नाही. बट कधी तिने तोंड उघडून विचारलंच नाही आहे नवऱ्याला किंवा वडिलांना किंवा इवन भावाला की मला ड्रेस घालायची इच्छा आहे तर मी घालू का. ते स्वतःच्याच डोक्यातले ब्लॉक्स काही असतात ना, तशी एक बुजरी कोकणातली मुलगी ही आहे. आणि नवज्योतनी हा रोल मला ऑफर केला जी ॲब्सल्युटली बुजरी नाही आहे, त्याच्यासाठी खूप कौतुक. आणि मला तशाच कॉम्प्लिमेंट्स मिळत आहेत लोकांकडनं की दोन वेगळ्या व्यक्तिरेखा वाटतात मला. म्हणजे दीपाली ही खूपच वेगळी आहे, which is so not Pari. त्याच्यामुळे I am absolutely grateful to Navjot की नवज्योतने मला या रोलसाठी कन्सिडर केलं. आणि फिल्ममध्ये पॅनोरमा स्टुडिओज आता इतक्या भक्कमपणे आमच्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही बघताय ठिकठिकाणी gharat ganpati तुम्हाला जिकडे तिकडे दिसतंय. गाणी सुंदर झाली आहेत फार, जी अगदी तुम्ही म्हटलात की कुठलंही गाणं तुम्ही ऐकलं तर ते दिवसभर सुरू, असं बऱ्याच वेळेला होतं, आपण सकाळी शूट सुरू करताना किंवा दिवस सुरू करताना ते गाणं ऐकलं की ते आपण गुणगुणत राहतो. आता फॉर एक्झाम्पल मी गाणं सुरू केलं आणि राजश्रीशी बोलत असताना असं झालं की नंतर मग राजश्रीच्या तोंडात पण ते बसतं, you know, ते एक लूप सगळ्या लोकांमध्ये शिफ्ट होतं. सो आमची सगळीच गाणी तशी आहेत, म्हणजे सगळीच. I can just, आम्हाला आता एक सिलेक्ट करायचं म्हटलं तसं तर कसं करायचं, it's not possible. So it's amazing. आणि I just hope की भरघोस, जितका भरघोस आणि भरपूर पाऊस पडतोय तितका भरघोस आणि भरपूर लोकांचा प्रतिसाद या सिनेमाला मिळावा, कारण तितकी गोड फिल्म आहे. इट्स काय म्हणतात की अगदी तीच किंवा अगदी साधी सरळ सोपी घराघरात घडणारी, म्हणजे अशी काही वेगळी गोष्ट नाही आहे ऑनेस्टली. पण I am so sure की पण ह्याच्यात सगळ्यात कॉमन गोष्ट आहे कुटुंब, फॅमिली, आणि त्या सगळीकडे सारख्या असतात, सगळीकडे. आणि गणपतीच्या निमित्ताने म्हणशील तर आम्ही एकत्र येणार, आम्ही भांडणार पण, आम्ही हेवेदावे पण करणार, आम्ही हिशोब पण मांडणार, पण वी आर फॅमिली. आम्ही परत नेक्स्ट इयर एकत्र येऊन तेच करणार. But that's the beauty. So त्या फिल्मचा जो गोडवा आहे ना, तो थिएटरमध्ये सहकुटुंब अनुभवण्यासारखा आहे असं मला वाटतं. सो
खूपच छान वाटतंय, कारण म्हणजे ऑडिशन मला असं काल आमचं प्रीमियर झालं फिल्मचं, सो ग्रँड प्रीमियर, माझं पहिलं फर्स्ट प्रीमियर. आणि तर असं म्हणजे खूपदा आपण ती मोमेंट डोक्यात बिल्ड करत असतो की कसं वाटत असेल, की काय असतील लोकं, कशी कशी काय रिॲक्ट करतील, you never know. कारण आपण आता करून it's in front of them, आता त्यांचा डिसिजन आहे त्यांना काय वाटतंय त्याबद्दल. पण असं काल अशी अख्खी ती जर्नी माझ्या डोळ्यासमोरनं जात होती की म्हणजे ऑडिशन दिली होती, ऑडिशनसाठी फोन आला होता, मग मी पहिल्यांदा नवज्योत सरांना भेटले आणि माझी पहिली भेटच एवढी पॉझिटिव्ह होती नवज्योत सरांबद्दल, कारण ती अशी म्हणजे कुठल्याही आपण कास्टिंगसाठी जातो की एक असा ब्रीफ मिळतो किंवा एखादा जस्ट सीन मिळतो, पण त्यांनी मला आणि माझ्या आईला बसून अख्खी स्टोरी सांगितली फिल्मची की ही अशी अशी कॅरेक्टर्स आहेत, मग ते तसं आहे, मग ही अख्खी फॅमिली ट्री, आणि त्यांचं असं एवढा वॉलभर त्यांचं वर्किंग होतं. तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये एंटर झाला तर एक अख्खी मोठी वॉल आहे ज्यावर त्यांनी चॉकनी सगळं लिहिलेलं होतं की हा सीन आहे, मग हा त्याला हे म्हणतो, मग त्यावेळेला हे त्यांनी कपडे घातले असतील. आणि तुम्ही अख्खा फिल्म बघितलीत तर काय असतं की पहिल्यांदा कदाचित नाही नोटीस होणार, म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा बघता तेव्हा it's all about the detailing. What I mean to say is, जरी अख्ख्या फिल्ममध्ये 14 पात्र असतील तरी प्रत्येक कॅरेक्टरला न्याय मिळाला आहे. म्हणजे एका घरात सुद्धा प्रत्येक कॅरेक्टर रोज काही ना काहीतरी नाही बोलणार, कोणाचा ना कोणाचा तरी तो दिवस असतो की नाही आज हे बोलतायत, मग उद्या ते बोलतायत, किंवा आज त्यांचा महत्त्वाचा दिवस आहे. सो प्रत्येक पात्राची एक कथा घडते त्या 7 दिवसातही.
तुम्ही बघाल तर तुम्हाला जाणवेल की प्रत्येक कॅरेक्टरला एक आर्क आहे, एक खूप व्यवस्थित बॅकस्टोरी आहे त्याला. प्रत्येक कॅरेक्टर जे काही बोलतोय फिल्ममध्ये त्याला खूप विचारपूर्वक ते शब्द लिहिलेत की. आणि आमचं पण थ्रू आउट the process मला असं झालं की ही आमची फॅमिलीच घडली. म्हणजे एका फॅमिलीत पण असं होतं की हां, म्हणजे मी ना ह्या एका व्यक्तीशी जास्ती क्लोज आहे किंवा ह्या एका व्यक्तीशी अशी अशी क्लोज आहे किंवा ह्या व्यक्तीशी ना मी ह्या विषयावर ह्याच व्यक्तीशी बोलू शकते. असं खूपदा आमचं घडत होतं की म्हणजे डोसा खायला जायचं असेल तर मी ह्या ह्यांच्याबरोबर जाणार, पण गाण्याच्या भेंड्या खायच्या असतील तर मी संजय मोने सरांबरोबर जाईन किंवा अश्विनी मॅमबरोबर. सो हे प्रत्येकाची एक वेगळी केमिस्ट्री जमली होती की मला ह्या व्यक्तीबरोबर हे करायला आवडतं. आणि at the end of the day आता त्या प्रोसेसमधनं बाहेर येऊन एवढे दिवस झाल्यावर प्रीमियर बघून, फिल्म बघून मला एवढंच वाटतंय की आपल्याला ते करताना कळत नसतं की आपण काहीतरी खूप मोठं करून जातोय किंवा म्हणजे माझ्या पर्सनली पण आणि प्रोफेशनली पण ती एक खूप एनरिचिंग प्रोसेस होती माझ्यासाठी की. आणि ते फॅमिलीसारखंच झालंय आमचं की एक काहीतरी वेगळंच नातं बनून गेलंय आपल्या फॅमिली, एक्सटेंडेड फॅमिलीसारखं, की आपण रोज बोलणार नाही, कदाचित वर्षातनं एकदाच भेटू, पण भेटल्यावर असं काही एक इनव्हिजिबल थ्रेड बांधला गेलाय आमचा सगळ्यांचाच की कदाचित खूप आम्ही गप्पा पण नाही मारणार, but I know where you are coming from आणि मला माहिती आहे तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतंय आणि किती प्रेम आहे किंवा किती प्राऊड वाटतंय आम्हा सगळ्यांनाच. आणि आमचं असं झालंय की माझं आता मला हे कळतंय की मी म्हणजे शूटिंगच्या दरम्यान किंवा आता त्याच्यानंतर की अच्छा फिल्ममध्ये ना हे असं पाहिजे होतं का, मग मी असं करायला पाहिजे होतं का, ते तसं करायला पाहिजे होतं का, मग हा सीन ओके आहे का, असं सगळं चालू आहे. पण कोणी दुसऱ्यानी काही चूक काढली की इतकं लगेच मी डिफेन्सिव्ह होते, नाही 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 पण त्याला ही स्टोरी होती, नाही नाही तो असा विचार होता त्याच्या मागे ना, असं कसं तुम्ही बोलू शकता. म्हणजे ते घरातल्यांसारखंच आहे की तुम्ही एकमेकांशी भले भांडाल पण समोरचा त्याला काही बोलणार असेल तर मी नाही ऐकून घेणार. मग असंच आहे की भावा बहिणींची खूप भांडणं होतात आणि तू माझे कपडे घालू नको, तू हे करू नको, तू हे, आमचं तिथे सेटवर चालू होतं की असं काय करतोयस तू, तिथे जाणार सरक ना, असं मी दिसत नाही वगैरे, असं खूप आमचं काय काय चालायचं. पण आता कोणी काही बोललं फिल्मला की हा शॉट असा नाही नाही हाच बरोबर आहे, असं कसं त्यांनी बरोबर केलंय ते. सो it's that, म्हणजे हे जमलंय आता आमचं सगळ्यांचंच. आणि इतकी छान माणसं होती सेटवर आणि मला खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडनं, म्हणजे माणूस म्हणून, ॲक्टर म्हणून, इवन डिरेक्टर्स, कारण प्रत्येक व्यक्ती मला काही ना काहीतरी देऊन गेलाय आणि कोणीही मला असं वागवलं नाही की अच्छा तू नवीन आली आहेस मग तुला काही कळणार नाही, तुला काही येत नाही. There was always a sense of नाही बाळा हे असं कर, ते तसं करून बघ, म्हणजे हेही ठीक आहे बट ट्राय this out. कारण आम्ही एवढे दिवस लांब होतो घरापासून सगळेच, त्यामुळे आम्ही आमचा आमचा एक परिवार घडवला होता, बनवला होता तिकडे आणि सगळ्यांचंच मी खूप मनापासून त्यांना धन्यवाद म्हणते.
खूप छान तुम्ही दोघींनीही सांगितलंत आणि म्हणजे मला तुमच्या दोघींच्याही बोलण्यातून हे जाणवलं की जरी तुम्ही हा सिनेमा करत असलात तरीसुद्धा त्या कॅमेऱ्याच्या मागे तुमचं एक कुटुंब तयार झालं होतं आणि जी गोष्ट आपण खूप मनापासून एन्जॉय करतो ती नक्कीच प्रेक्षक आणि इतर कोणीही एन्जॉय करतं. तर मला तर खूप वाईब्स येतात की ऑलरेडी तुमचा सिनेमा आम्ही एन्जॉय करतोय गाण्याच्या स्वरूपातून, ट्रेलरमधून, तर असाच हा थिएटरमध्ये जाऊन सुद्धा प्रेक्षक पाहणार आहेत. तर प्लॅनेट मराठीकडून तुम्हाला आणि सिनेमाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.